नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस के शेख. माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. तसेच मित्रांनो, जे मागच्या वेळेस पेपर टी सी एसने घेतला होता, तर त्याच्या माध्यमातून माझी निवड झालेली आहे. माझा तेरावा क्रमांक होता, माझी तेरावी रँक होती त्या एक्झाममध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आज बघायचं आहे की स्मार्ट स्टडी कशा पद्धतीने केला जातो आणि महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, ह्या सर्व गोष्टी आणि काही गुपित रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच आपण जे महत्त्वाचे टॉपिक आहे, तर त्यातली एक टॉपिक आज आपण शिकणार आहोत. तर त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की स्मार्ट स्टडी कसा करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ पर ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण आपण जे कुठेही गोष्टी डिस्कस केल्या जात नाही आणि फक्त फाफट पसारा शिकवल्या जात आहेत, तर त्या सर्व गोष्टी कशा टाळायच्या आणि सक्सेस कसं व्हायचं, यश कसं संपादन करायचं कमी वेळेत, कमी अभ्यासात, ह्या सर्व गोष्टी सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायची आहे. तर मित्रांनो, स्मार्ट स्टडी का कसा करायचा? तर स्मार्ट स्टडी म्हणजे मित्रांनो, मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून आपण जर अभ्यास केला, मागील प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून जर आपण अभ्यास केला, तर आपल्याला असं लक्षात येतं, एक्झाम कोणती असो मित्रांनो, मग तो पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, एम पी एस सी असेल किंवा यू पी एस सी असेल, कोणतीही एक्झाम असो, तर त्या एक्झामचं ठराविक जो सिलेबस असतो, तो त्या सिलेबसपैकी ठराविक टॉपिक फिक्स असतात. ठराविक ते एक्झामची डिमांड असते की हे त्यांना असं असतो की आम्हाला ह्या हे टॉपिक विचार विचारायचंच आहे. फक्त ते टॉपिक काही टॉपिक डीपमध्ये विचारतात, तर काही टॉपिक वरवरचे असतात, ह्या सर्व गोष्टी असतात. पण मित्रांनो, जर आपल्याला ह्या सर्व गोष्टी माहिती झाल्या की कोणत्या टॉपिकवर आपल्याला प्रश्न येणार आहे आणि कोणत्या टॉपिकवर किती डीप डिटेलमध्ये प्रश्न येणार आहे, किती डीपमध्ये प्रश्न येणार आहे, तर मित्रांनो, त्या पद्धतीने जर आपण अभ्यास केला तर आपल्याला जास्त मार्क्स मिळतात. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला मागील प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करूनच आपल्याला समजतात मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी जे मागील प्रश्नपत्रिकेचे स्टडी केलेली आहे, तर मला असं लक्षात आलं की फक्त जी केचे एकवीसच टॉपिक असे आहेत, जी केचे फक्त एकवीस टॉपिक असे आहेत की त्यांनी न्यायालयाने दोन हजार अठरापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत जेवढ्या पण एक्झाम घेतल्या, तर त्या सर्व एक्झाममध्ये ते फक्त एकवीस टॉपिक रिपीट रिपीट करून विचारलेले आहेत. तर ते एकवीस टॉपिक मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितलेलंच आहे. तर मित्रांनो, जास्त काही अभ्यास करायची गरज नसते. फक्त तुम्ही कोणती एक्झाम असो, त्या एक्झामची मागील प्रश्नपत्रिका बघा, त्यातून रिपीट रिपीट होणारे टॉपिक अगदी एक लिस्ट बनवा आणि त्याच्यावर जास्तीत जास्त अभ्यास करा आणि फक्त मागील प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करा, ॲनालिसिस करा, त्याचे स्पष्टीकरण बघा आणि फक्त तुम्ही महत्त्वाचे टॉपिक आणि ॲनालिसिस केले तर तुमचं रिझल्ट येतो मित्रांनो. जास्त अभ्यास करायची गरज नसते, फापट पसारा वाचत बसायची गरज नाही. बरेच विद विद्यार्थ्यां विद्यार्थी का सक्सेस होत नाही, तर विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशनचं ओव्हरडोस दिलं जात आहे. ज्या गोष्टी एक्झाममध्ये येत येत आहेत तर त्या गोष्टी शिकवत बस शिकवत जात नाहीत, बाकीच्याच गोष्टी शिकवत बसत आहेत, तर त्यामुळे विद्यार्थ्यांचा रिझल्ट येत नाही मित्रांनो.
तर आपण ह्या सर्व गोष्टी करणार नाहीत, फक्त जे एक्झाममध्ये येतं त्याच गोष्टी आणि जे वर्क होतात आणि ज्या गोष्टी वर्क करून, ज्या गोष्टीवर काम करून मी इथपर्यंत आलेलो आहे तर त्याच गोष्टी आपण तुम्हाला शिकवणार आहेत. तर त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, आपल्याला आपण तुमच्यासाठी एक ॲप तयार केलेला आहे, Cko academy आपला जो चॅनल आहे याच नावाचा आपला ॲप आहे Cko academy. हे हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर ह्या ॲपमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहेत, तर तुम्हाला मित्रांनो या ॲपमध्ये शिपाई भरतीसाठी जे शिपाई आणि क्लर्कसाठी जे टेस्ट सिरीज आहेत ते अगदी फ्रीमध्ये तुम्हाला या ॲपमध्ये मिळेल. तसेच जे आपण यूट्यूबवर महत्त्वाचे टॉपिक शिकवणार आहोत तर या महत्त्वाचे टॉपिकची पी डी एफसुद्धा तुम्हाला या ॲपमध्ये मिळेल. तसेच जे मागील स्टेट बोर्डमधून खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो, तर मागील स्टेट बोर्ड मी तुम्हाला महत्त्व महत्त्वाचे स्टेट बोर्ड त्याच्यावर टाकलेले आहेत, तर ते पण तुम्हाला तिथे मिळेल. त्यासाठी तुम्हाला चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो ॲप आहे आपला Cko academy नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. तर मित्रांनो आजचा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे की मी तुम्हाला याच्या अगोदर दिनविशेष हा महत्त्वाचा टॉपिक शिकवलेला आहे. तर मित्रांनो मी मी टॉप माझी टॉपिक शिकवण्याची पद्धत कशी असते, मी सर्वात प्रथम जे मागील प्रश्नपत्रिका मध्ये आत्ता आतापर्यंत किती प्रश्न त्या टॉपिक विचारलेले, म्हणजे मी कसं केलं की दिनविशेष तुम्हाला विचारलं टॉपिक शिकवला, तर त्यामध्ये आतापर्यंत आलेल्या सर्व जे पी वाय क्यू आहेत प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न एकत्रित केले आणि ते सर्व प्रश्न एकत्रित करून ते कोणत्या सोर्समध्ये कोणत्या सोर्समधून त्यांनी विचारलेले आहेत तर ते सोर्स शोधून काढला मी आणि त्यासोबत महत्त्वाचे जरा जे महत्त्व महत्त्वाचे आहेत ते एक्झाममध्ये येऊ शकतात, तर ते असे एकत्रित करून फक्त मी तुम्हाला तीस दिनविशेष दिलेले आहे, त्याच्या बाहेर तुमचा प्रश्न जाणार नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तसं बघितलं तर दीडशे ते दोनशे दिनविशेष आहेत, ते सर्व दिनविशेष तुम्ही करत बसला तर आपल्याकडे वेळ कमी आहे मित्रांनो, थोडं स्मार्ट स्टडी करा आणि ह्याच गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. तर फक्त दीडशेपैकी तीस तुम्हाला दिन दिन दिनविशेष काढून दिलेले आहेत. त्याचप्रकारे मित्रांनो आजचा आपला टॉपिक आहे अभयारण्य आणि महत्त्वाची धरणे. तर हे सर्व गोष्टी मी तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत ते पण सांगणार आहे. त्यासोबत कोणत्या प्रश्नावर तुम कोण या टॉपिकमध्ये कोणकोणते पॉईंट तुम्हाला विचारले जाऊ शकतात ते पण शिकवणार आहे. काही गोष्टी आपण ट्रिक्सनुसार घेण्या घेण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो, कारण जे पाठांतराच्या गोष्टी असतात तर त्या त्या गोष्टी आपण ट्रिकनुसार केल्या ट्रिक्स तर तर ते आपल्या लक्षात राहतात. थोडंसं स्मार्ट स्टडी आपण जर केला तर ते पण प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आवडला तर लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो आपला महत्त्वाचा विषय आहे ते त्याच्याकडे आपण वळूया. तर मित्रांनो आतापर्यंत जे पी वाय क्यू आहेत, आतापर्यंत या टॉपिकवर जे प्रश्न विचारलेले आहेत ते मी तुमच्यासमोर मांडत आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत हे जे प्रश्न विचारलेले आहेत तर ते आपल्यासमोर आले मी तुम्हाला ठेवलेले आहे. तर इथं बघा, पहिला प्रश्न होता, विचारलेला होता की जिम कार्बेट हे राष्ट्रीय उद्यान कुठं आहे, तर हे उत्तराखंडामध्ये आहे. हे विचारलेला प्रश्न आहे मित्र, पी वाय क्यू आहे. आणि काही प्रश्न रिपीट होतात मित्रांनो, न्यायालय भरतीमध्ये काही प्रश्न रिपीट होतात, तर तुम्हाला यासाठी हे जे पी वाय क्यू आहेत हे पण पाठ करून ठेवायचे आहे, ते लक्षात ठेवा. तर जिम कार्बेट हे राष्ट्रीय उद्यान उत्तराखंडामध्ये आहे. हिराकूड हे धरण न जे आहे, नदी विचारलेली आहे तुम्हाला, नदी तर महानदी आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला नदी विचारलेली आहे कोणत्या नदीवर आहे, तर महानदीवर. तर तुम्हाला आता राज्य विचारू शकतात, तर ओडिसा राज्यावर आहे, लक्षात ठेवा, ओडिसा, ओडिसा राज्यावर आहे हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता महाराष्ट्रातील कऱ्हांडला हा अभयारण्य कुठे आहे असा विचारलेला होता, तर हे नागपूरमध्ये आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर आहे असा प्रश्न विचारला होता, तर ते जिल्हा नदी आहे गोदावरी नदीवर जायकवाडी धरण आहे. आणि आता तुम्हाला नदी विचारली तर आता याच्या पुढे पुढच्या पेपरमध्ये तुम्हाला जिल्हा विचारू शकता, जिल्हा हे लक्षात ठेवायचं आहे. आता मेळघाट अभयारण्य हे अमरावती नद अमरावती जिल्हा आहे, जिल्ह्यामध्ये आहे, तर तुम्हाला नदी पण विचारू शकते, लक्षात ठेवा. म्हणजे मागील प्रश्नपत्रिका जर आपण अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येते की आपल्याला हे जे धरणे आणि महत्व ज्याला धरणे आणि अभयारण्य आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ते अभयारण्य कुठे आहे आणि ती नदी त्याच्या म्हणजे नदी पण विचारलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता मित्रांनो काही गोष्टी आपण लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक्स, काही हिंट तुम्हाला मी देतो. बघा, तुम्हाला जर आवडेल तर आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आवडतात का नाही, तर मग याच्यापुढे पण मी अशा पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेल. कारण बरेच जे सक्सेस होणारे विद्यार्थी अशा अशा पद्धतीने अभ्यास करतात. जे उदाहरण सांगितलं तर राहुल गांधी म्हणून P S I Rahul Gandhi आहे, तर त्यांनी फक्त अशा पद्धतीने अभ्यास करून ते पी एस I झालेले आहेत. तर ह्या हिंट ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो. आता इथं बघा, तर आपल्याला कसं करायचं असते, जो पॉईंट आहे तर त्यामधले काही शब्द सांग शब्द पकडायचे आणि त्यातून काहीतरी स्टोरी बनवायची आणि ते स्टोरी आपल्या लक्षात राहते, आपलं माइंड त्या प्रकारे काम करतो, स्टोरी आपल्या लक्षात राहते. तर स्टोरीच्या माध्यमातून जर आपण शिकवलो शिकलो तर ते आपल्या लक्षात राहते. तर तुम्ही पण असा प्रयत्न करू शकता. तर इथं बघा, इथं बघा जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कुठं आहे, तर उत्तराखंडामध्ये आहे. आता इथं एक शब्द आहे बघा जिम. मित्रांनो, जो नवीन व्यक्ती असतो ना, तर नवीन व्यक्ती असतो तर तो काय करतो, जेव्हा नवीन नवीन जिममध्ये जातो ना, तर त्याचा जोश खूप हाय असतो. सुरुवातीला त्याचा जोश कसा असतो, खूप हाय असतो. पण एक दिवसात, एक दोन दिवसात म्हणजे आठ दिवसानंतर त्याचा जोश कसा उतरत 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 खाली होतो. त्याचा आठ दिवसानंतर जे जोश आहेत ते उतरत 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 खाली येतो. सुरुवातीला हाय असतो, नंतर उतरत उतरत येतो. म्हणजे इथं बघा जिमवरून जिम कार्बेट आणि उतरत उतरत वरून उत्तराखंड, हे असं लक्षात ठेवायचं. काहीतरी ट्रिक्स हिंडो बनवून मित्रांनो लक्षात ठेवूया. तर जिम कार्बेट हे राष्ट्रीय उद्यान उत्तराखंडमध्ये आहे असं लक्षात ठेवा. इथं बघा उत्तर उतरत हा शब्द आहे, तर याच्यावरून आपण लक्षात ठेवू शकतो. आता बघा हिराकूड हे धरण महानदीवर आहे. आता इथं बघा एक शब्द आहे हिरा. तर मित्रांनो जर एखाद्याला आपला हिरा सापडला, एखाद्या व्यक्तीला जर हि हिरा सापडला तर तो व्यक्ती कसा असतो, तो व्यक्ती कसा असतो, तो व्यक्ती महान असतो. कसा असतो? महान. एखाद्याला हिरा सापडला तर तो व्यक्ती कसा होतो? महान होतो. हे लक्षात ठेवा, हिरा महान. आता मित्रांनो तुम्हाला जर प्रश्न आला, प्रश्न विचारला तुम्हाला एक्झाममध्ये की हिराकूड हे धरण कुठं आहे, तर तिथं खाली ऑप्शन असतात, तर तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतो की कोणता उत्तर आहे. पण जर तुम्ही ट्रिक्स म्हणजे हे शब्दातून म्हणजे याच्यातून आपण कोणत्या शब्द पकडून ट्रिक बनवली, स्टोरी बनवली होती, ते लक्षात तुम्ही जर आणण्याचा प्रयत्न केला तर तुमचं उत्तर निघतं. इथं जर तुम्ही बघितलं की हिरा हा शब्द होता, तर हिरामध्ये आपण एक ट्रोली स्टोरी बनवली होती की ज्या व्यक्तीला हिरा सापडला तर तो व्यक्ती महान होतो, महान. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो लक्षात ठेवा, अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर ते चिरकाल लक्षात राहतं. आता बघा खाली इथं बघा जायकवाडी हे धरण कुठे आहे, तर जायकवाडीमध्ये एक शब्द आहे बघा वाडी, आणि इथं एक शब्द आहे बघा गोदावरी वाडी. मित्रांनो तुम्हाला माहिती असेल की आपल्या जे तालुका असतो ता तालुक्यामध्ये वेगवेगळे गावं असतात, वाडी असतात, गाव मोठा असतो त्याच्यापेक्षा वाडी, ह्या सर्व गोष्टी असतात. तर एक शब्द असतो मित्रांनो, गावापेक्षा जो लहान असतो त्याला आपण वाडी म्हणतो. तर वाडी हा हे एक छोटा गावच असतो. तर जी आपली गोदावरी आहे तर ती गोदावरी कुठली आहे, गोदावरी नावाची एक मुलगी आहे असं समजा, असं इमॅजिन करा, तर असं इमॅजिन करा की गोदावरी नावाची मुलगी आहे, तर ती कुठं आहे, ती वाडीमध्ये जाते. कुठे जाते ते? वाडीमध्ये राहते ती. कुठे राहते? वाडीमध्ये, म्हणजे जायकवाडी. कुठे जाते ते? जाते जायकवाडी, जायकवाडीमध्ये जाते. लक्षात ठेवा, गोदावरी नावाची मुलगी जायकवाडीमध्ये जाते असं लक्षात ठेवा. तीन वेळेस म्हणा, तुमच्या ॲटोमॅटिक लक्षात राहील. तर बघा खालचं जे हे आहे मेळघाट अभयारण्य, मेळघाट अभयारण्य अमरावतीमध्ये आहे. तर आपण याला आपण ट्रिकनुसार असं बघ बघू शकतो की जे अमरावती आहे, अमरावतीमध्ये एक शब्द आहे अमर, याच्यामध्ये एक शब्द तयार होतो अमर, अमर. आणि इथं बघा मेळघाटमध्ये मेळघाट. तर असं लक्षात ठेवा, एक छोटासा अमर नावाचा मुलगा आहे, एक छोटासा अमर नावाचा मुलगा आहे. असं इमॅजिन करा तुम्ही की छोटासा अमर नावाचा मुलगा आहे आणि तो हट्ट करतो की आई मला मेळघाटला घेऊन चल, आई मला मेळघाटला घेऊन चल. म्हणजे मेळघाट त्याला पाहायचं असतं. त्याचे त्याचे जे मित्र आहेत ते अगोदर तिथे जाऊन आलेले असतात अमरचे, आणि त्याला सांगत असतात की ते मेळघाट खूप छान आहे, असं आहे, तिथं आम्ही हे बघितलं, ते केलं, असं केलं, तसं केलं. तर त्याच्या मनामध्ये इच्छा होती की आई इच्छा होती आणि ते रडत असतो, मग सारखं रडत असतो, तीन दिवस झाले सारखं रड रडत असतो की मला मेळघाटला घेऊन चल, मेळघाटला घेऊन चल. आता मित्रांनो जर तुम्हाला प्रश्न आला एक्झाममध्ये तर आपण याच्यातून लक्षात ठेवू शकतो की अमरावती, अमरवरून अमरावती आणि मेळघाटवर मेळघाटच. तर आता तुम्हाला जर प्रश्न आला की अमरावती जिल्ह्यामध्ये कोणता अभयारण्य आहे, खाली जर ऑप्शन तुम्हाला तुम्हाला मेळघाट दिला तर तुम्ही फक्त इथं अमरावतीमध्ये आपण कोणता शब्द पकडा पकडला होता, तर इथं बघा अमर हा शब्द पकडला होता. तर अमरवरून आपण कोणती स्टोरी बनवली होती? हां, अमरवरून आपण स्टोरी बनवली होती की बाबा एक छोटा मुलगा होता अमर आणि त्याची आई त्याला म्हणते की बाबा त्याच्या आईला तो हट्ट करत होता की आम्हाला मेळघाटला घेऊन चला. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्या ॲटोमॅटिक ते उत्तरा उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आता बघा खालचं टायगर कॅपिटल नागपूरमध्ये आहे. हे बाग म्हणजे पण प्रत्येक गोष्टीवर ट्रिक बन बनू शकते, पण थोडंसं मोठा व्हिडिओ होईल, त्यासाठी मी तुम्हाला आपण बॅचमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहोत मित्रांनो. बॅच पण आपली बॅच पण आहे, फक्त फोर्टीन नाईन रुपये त्याची प्राईज आहे. न्यायालय भारतीची बरेच बॅचेस आपण घेतलेले आहे, न्यायालय बरेच बॅचेस, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. महत्त्वाचे प्रश्न कसे सोडवायचे ह्या सर्व गोष्टी. तर ती बॅचवर बॅचसुद्धा तुम्ही आपल्या ॲपवरून डिटेलमध्ये शिकायचे असेल तर तिथे शिका, आणि जर आपण यूट्यूबवर आपण तर लेक्चर घेणारच आहोत. तर बघा टायगर कॅपिटल हा नागपूरमध्ये आहे. टायगर टायगर कॅपिटल हा कुठं आहे? नागपूरमध्ये आहे. सॉरी, टायगर कॅपिटल आपण कोणाला म्हणतो तर नागपूर याला आपण टायगर कॅपिटल असं म्हणतो. आता मित्रांनो इथं बघा, इथं एक शब्द आहे टायगर, इथं एक शब्द आहे टायगर आणि इथं आहे नाग. तर असं तुम्हाला इमॅजिन करायचं आहे की एका जंगलामध्ये एका जंगलामध्ये टायगर आणि नागची काय झालेली आहे, भांडण लागलेलं आहे. म्हणजे असं म्हणू शकतो की भांडण नाही म्हणू शकतो आपण त्याला, लढाई होत आहे नागाची आणि जे हे आहे टायगरची लढाई होत आहे. तर ती लढाई आपण बघत आहोत. तर त्या लढाईमध्ये वाघ जिंकला नाही, तर त्या लढाईमध्ये कोण जिंकला? नाग जिंकला, असं लक्षात ठेवा. वाघ नाही जिंकला तर नाग जिंकला. तर टायगरवरून वाघवरून टायगर अभयारण्य कॅपिटल इंडिया तर नागर नागपूरमध्ये आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. काहीतरी हिंट ट्रिक बनवून मित्रांनो लक्षात ठेवू शकतो आपण. खालचं बघा, शिवसागर धरण कोयना नदीवर आहे. शिवसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर कोयना नदीवर आहे. तर हे कसं आपण लक्षात ठेवू शकतो? तर मित्रांनो इथं बघा, शिवसागरमध्ये एक शब्द आहे शिव, शिवसागरमध्ये एक शब्द आहे शिव आणि इथं एक शब्द आहे बघा कोयनामध्ये आपण म्हणू शकतो ते आंब्याची कोय असते, कोय. तर याच्यावरून आपण एक स्टोरी बनवूया. तर बघा मित्रांनो, एक शिव नावाचा एक मुलगा आहे, छोटासा मुलगा आहे शिव नावाचा. तर तो शिव नावाचा जे मुलगा आहे तो आंब्याच्या झाडाखाली आंबे खात होता, आंब्याच्या झाडाखाली आंबे खात होता आणि आंबे खात खात त्याने जी आंब्याची कोय आहे, ते जे आंब्याची कोय आहे तर त्याने काय केलं, ती आंब्याची कोय सागर म्हणजे तिथं शेजारी एक तलाव होता, सागर होता, मोठा महासागर होता. तर त्या महासागरामध्ये एक आंब्याची कोय फेकून टाकली. खाल्ल्यानंतर ती आंब्याची कोय महासागरामध्ये फेकून टाकली, असं लक्षात ठेवा. कारण एक मिनिट. तर अशा छोटीशी छोटीशी स्टोरीमधून तुम्ही लक्षात ठेवू शकता. शिव शिवसागर जो शिवमुलगा होता त्यावरून शिवसागर धरण आणि कोयनामधून जे कोय आपण धरली होती आंब्याची कोय, तर त्याच्यातून कोयना ही नदी आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला शिवसागर धरण कोयना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणत्या नदीवर आहे विचारलं कोयना, तर जिल्हा पण विचारू शकता, तर जिल्हा पण तुम्हाला करून ठेवायचा आहे, साताऱ्यामध्ये आहे. तर आता बघा, तर राधानगरी नावाचं एक अभयारण्य कुठे आहे तर विचारलं होतं, तर ते आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये राधानगरी अभयारण्य आहे. पण हे लक्षात कसं ठेवायचं, तर राधानगरीमध्ये एक शब्द आहे बघा राधा, आणि कोल्हापूरमध्ये एक शब्द आहे कोल्हा. राधानगरीमध्ये एक शब्द आहे राधा आणि इथं आहे कोल्हा. तर मित्रांनो असं तुम्हाला इमॅजिन करायचं आहे की राधा ही नावाची एक मुलगी आहे, ती राधा नावाची मुलगी एक जंगलामध्ये जात आहे. तर ते जंगलामध्ये जात आहे. तुम्ही आतापर्यंत असं बघितलं असेल की जास्त करून एखादा व्यक्ती जंगलमध्ये आहे तर त्याच्या मागे काय लागतो, वाघ लागतो, वाघ वाघ लागतो, टायगर वाघ लागतो. पण ही जी राधा नावाची मुलगी आहे तर ह्या मुलगीच्या मागे वाघ नाही लागला, तर या मुलगी मुलगीच्या मागे काय लागलेला आहे, कोल्हा लागलेला होता. तर ती मुलगी धावत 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 जातो जावत जात आहे, धावत जात होती म्हणजे स्पीडने जात होती. तर त्याच्या मागे वाघ कोल्हा लागला आणि त्यानंतर त्या राधा नावाच्या मुलीने, छोटीशी मुलगी होती, तर त्या मुलीने काय केलं, त्याच्या हातामध्ये तो एक वस एक टोकदार शस्त्र हे होतं, काय म्हणू शकतो त्याला आपण, इडा विडा म्हणू शकतो, आमच्या भाषेत त्याला विडा म्हणतात. तर त्या विडाने त्या कोल्ह्याला मारलं आणि ते कोल्हा तिथून पडून गेला, असं लक्षात ठेवा. म्हणजे एक राधा नावाची मुलगी आहे, ते जंगलात जात होती, तर जंगलामध्ये त्याला कोल्हा सापडला आणि कोल्ह्याने कोल्ह्याला राधाने मारून हाकलून टाकलं. म्हणजे छोटीशी मुलगीने एवढा मोठा पराक्रम केलेला आहे. आता लक्षात ठेवा मित्रांनो, राधा मुलगी म्हणजे राधानगरी धरण, कोल्हा कोल्हा म्हणजे कोल्हापूर, तर राधानगरी धरण कोल्हापूरमध्ये आहे. आता तुम्हाला प्रश्न विचारला की राधानगरी हे धरण कुठं आहे, तर तुम्हाला फक्त काम काय, तुमचं फक्त काम आहे की ती स्टोरी सरांनी सांगितली होती, ती स्टोरी फक्त आपल्या डोळ्यासमोर आणायचं, बरोबर तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचतात. हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, हे स्मार्ट स्टडी याला आपण म्हणतो. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्याला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. जर तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास केला तर तुम्हाला जास्त मार्क मिळतात. तर मित्रांनो आपण बाकीच्या काही गोष्टी आहेत ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊया. जर मित्रांनो माझं शिकवलेलं तुम्हाला समजत असेल आणि तर तुम्हाला वाटत असेल की मी अशा पद्धतीने तर प्रत्येक गोष्ट ट्रिक्सच्या माध्यमातून शिकवावं, तर तुम्हाला फक्त कमेंटमध्ये एस टाईप करायचं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट केल्या तर मी तुम्हाला बऱ्याच जे राहिलेले अभयारण्य असेल किंवा दिनविशेष आपण टॉपिक घेतला परत आपण ट्रिक्सच्या माध्यमातून घेणार घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आणि तसंच मित्रांनो मी तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक शिकवणारच आहे, ते मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण पण देणार आहे. पण काही गोष्टी आपण सखोल यूट्यूबवर शिकू शकत नाही आणि काही गोष्टी आपण त्यासाठी आपण एक छोटीशी बॅच तयार केलेली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकेचे एकदम डिटेल एक्सप्लेनेशन देणार आहे. जर तुम्ही महत्त्वाचे टॉपिक आणि हे डिटेल एक्सप्लेनेशन घेतलं करून गेले तर तुम्हाला तुमचा एकही मार्क चुकणार नाही. आणि जे I am P टॉपिकची G P D F मी तुम्हाला त्या बॅचमध्ये टाकणार आहे. माहिती नसलेले प्रश्न कसे सोडवायचे तर त्याच्या काय टेक्निक्स असतात त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला याच्यामध्ये शिकवणार आहेत. आणि कमी वेळेत कसं पास व्हायचं त्याचं रहस्य सांगणार आहे. स्मार्ट स्टडी कसा करायचा, ट्रिक्स कशा बनवायचा आणि बऱ्याच गोष्टी, अभ्यास लक्षात कसं ठेवायचा, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि क्लर्कच्या जे दहा मार्कची तयारी आहे सो ह्यासुद्धा ह्या बॅचमधून होऊन जाईल. तसेच तुम्हाला ह्या सर्व गोष्टी टेस्ट सिरीज, प्रश्नपत्रिका, लिप लिपिक आणि याची पी डी एफ मी टाकला टाकलेली आहे, टाकणारच आहे लवकर. आणि स्टेट बोर्ड पण टाकलेले आहेत. तर ह्यासाठी तुम्हाला ॲ ॲप डाउनलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीचा आपल्या ॲपचा लोगो आहे मित्रांनो. तर हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी फ्रीमध्ये पण दिलेल्या आहेत मित्रांनो. त्यासोबत आपण मुलाखत चापली चाचणीची पण एक बॅच छोटी घेतलेली आहे. त्यामध्ये आपण माझ्या कशा पद्धतीने अभ्या मग तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात येणाऱ्या मुलाखतीमध्ये, चापली चाचणीमध्ये, तर मला कसे प्रश्न विचारले होते त्या सर्व गोष्टी याच्यामध्ये मी तुम्हाला टाकलेल्या आहेत. तर ती बॅच पण तुम्ही परचेस करू शकता. त्याचे स्टेट बोर्ड क्रक्स पण एक छोटासा आपण महत्त्वाचे जे स्टेट बोर्ड आहे तर त्याचं आपण क्रक्स तुम्हाला देणार आहोत. ती पण छोटीशी एक नऊ रुपयाची व्याज काहीतरी आहे. तर या सर्व गोष्टी मित्रांनो कमी फीज महा महाराष्ट्रातील सर्वात कमी फीमध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहे. कारण आपल्याला अभ्यास पैसे कमवायचे नाही तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकते, तर ह्या सर्व गोष्टी त्यासाठी मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आहे. आपल्याला ह्या सर्व गोष्टी फ्रीमध्येच ठेवायच्या होत्या सगळ्या गोष्टी, पण जे ॲपचे काही चार्जेस आहेत आणि बऱ्याच चार्जेस आहेत तर ते चार्जेस फक्त चार्जेसची पूर्तता होण्यासाठी ह्या सर्व गोष्टी आपण काढलेल्या आहेत मित्रांनो. बॅचेस छोटे छोटे बॅचेस काढलेले आहेत. तर तुम्हाला ह्या बॅचेस पण घ्यायच्या असेल तर घेऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही व्हिडिओची लिंक शेअर केली तरच मला व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येईल. मी तुमच्यासाठी खूप मेहनत करत आहे मित्रांनो. बऱ्याच गोष्टी असं म्हणजे जॉब करून ह्या सर्व गोष्टी सांभाळून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवणे मित्रांनो जोक नाही. तर जर तुम्ही लि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक केले, कमेंट केले, शेअर केले तर मला उत्साह येईल आणि मी तुमच्यासाठी अजून काही भरपूर व्हिडिओ घेऊ शकणार आहे मित्रांनो. Thank you for watching. धन्यवाद, धन्यवाद.